मातीला आणि मातीपेक्षा छत्रपतींना मानतो आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाबाई यांच्या पोटी झाला. त्यावेळी महाराष्ट्रातील सुलतानी राजवटीमुळे सामान्य जनता त्रासून गेली होती. अं, त्यामुळे शिवाजी महाराज म्हणजे जनतेला अगदी देवदूतासारखे वाटत होते. लहानपणापासून त्यांना लढाई खेळणे फारच पसंत होते. अं, महाराजांचे गुरु दादाजी कोंडदेव यांनी सुद्धा त्यांना दांडपट्टा खेळणे, भालेवरची चालवणे, वैश्य सर्व प्रकारचे शिक्षण त्यांना दिले. जिजाबाई त्यांना रामायण महाभारतातील वीरांच्या गोष्टी सांगत असत. त्यामुळे त्यांच्या बालपणावर चांगले संस्कार ठरवले गेले. अं, नीतिमत्तेचे राजकारण कसे करावे, सावधपणे कसे राज्य चालवावे या सर्व गोष्टीचे ज्ञान त्यांना लहानपणापासून मिळाले होते. बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, तानाजी येसाजी असे अनेक शूर मावळे साथीदार म्हणून लाभले होते. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. शेवटी एवढंच म्हणेन, मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.